सर्वोदय विद्यालय इथं आनंददायी रविवारची शाळा संपन्न. सदर शाळेमध्ये सकाळी सर्व विद्यार्थिनींना क्रिकेट, हॉकी, बुद्धिबळ, कॅरम, व्हॉलीबॉल आदी खेळांचं प्रशिक्षण देण्यात आलं. त्यानंतर भविष्यातील रोजगारांच्या संधी या कार्यशाळेमध्ये राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त उपक्रमशील शिक्षक संतोष ननावार यांनी विद्यार्थिनींना करिअर विषयक सखोल मार्गदर्शन केलं. तसंच मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी आणि खेळाडू यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता यादव, पर्यवेक्षक विलास धुळेवार, पत्रकार अमन कुरेशी, मिथुन मेश्राम आणि शाळेतील शिक्षक आणि बहुसंख्य विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन किशोर कावळे यांनी केलं. तर या उपक्रमाला संस्थेचे अध्यक्ष योगेंद्रजी जयस्वाल, सचिव अरविंदजी जयस्वाल यांनी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी अमान कुरेशी, chandrapur, Sindewahi, N T V news Marathi.